अकोले तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या नेत्या तथा अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या उपाध्यक्ष आणि अहमदनगर जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य श्रीमती सुनीताताई अशोकराव भांगरे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. ताईंच्या वाढदिवसानिमित्त अकोले तालुक्यात मुलींसाठी भव्य मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली होती. राष्ट्रवादी पक्ष कार्यालयापासून पंकज लॉन्सपर्यंत ही स्पर्धा होती. अकोले तालुक्यातील मुलींनी या स्पर्धेत भाग घेतला. यावेळी स्वाती शेनकर, भाग्यश्री आवारी, राजेंद्र कुमकर, संपतराव नायकवाडी, विजय आवडी विजय आवारी, पोपट चौधरी, रामहरी चौधरी उपस्थित होते. देवठाण या ठिकाणी ग्रामस्थांकडून सुनीता भांगरे ताईंचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर समशेरपूर या ठिकाणी विधवा, एकल निराधार महिला यांना साडी वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी शेकडो महिला, गावातील ग्रामस्थ समशेरपूर या ठिकाणी उपस्थित होते. केळुंगण या ठिकाणी वृद्ध महिला, पुरुष यांना फळ वाटप करण्यात आले. तेथील वृद्धांच्या समस्या देखील जाणून घेतल्या. Swarajya Maza साठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहिल्यानगर.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तालुक्याच्या नेत्या आदरणीय सुनीताताई भांगरे यांच्या वाढदिवसानिमित्त दिवसभर मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम आयोजित केले आहे. प्रथमतः मी सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तालुक्याच्या वतीनं, सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं आदरणीय सुनीताताई भांगरेंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. दरम्यानच्या काळामध्ये दिवसभर आज देवठाणमध्ये त्यांचा सत्काराचा कार्यक्रम आहे. त्यानंतर समशेरपूर इथे महिलांना साडी वाटपाचा कार्यक्रम आहे. केळुंगण ह्या वृद्ध आश्रमामध्ये फळ वाटपाचा कार्यक्रम आहे. त्यानंतर राजूर ग्रामीण रुग्णालय आणि अकोले ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी दिवसभर कार्यकर्त्यांच्या वतीने फळ वाटपाचा कार्यक्रम आहे. ह्या सुनीताताई भांगरेंच्या राजकारणाचा प्रवास बघता आदरणीय सुनीताताई भांगरे यांना या तालुक्याच्या वतीनं, सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं ताईंना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज एक जून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरदचंद्र पवार पक्षाच्या अकोले तालुक्याच्या सर्वांच्याच लाडक्या नेत्या तसेच अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या व्हाईस चेअरमन आमच्या लाडक्या ताई सुनीताताई भांगरे यांचा आज वाढदिवस. खरं तर ताईंचा राजकीय जीवन प्रवास हा संपूर्ण तालुक्याला माहिती आहे.
अ, ताईंचा राजकीय प्रवास म्हणजे आपण पाहिलं तर ताई अगदी निळवंडे कॅनलचा प्रश्न असेल किंवा गोरगरीब जनतेचा कुठलाही प्रश्न असो, ताई अगदी प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये त्या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहतात, सामील होतात. आणि आम्ही ताईंच्या आज सर्व सहकारी खरोखर आम्हाला अभिमान आहे की आम्हाला अ, ताईंसारखं नेतृत्व मिळालेलं आहे. अशाही आमच्या ताईंना निरोगी, निरामय, उदंड आयुष्य लाभो. मामुनी अगस्ती ऋषी, आई तुळजा भवानी ताईंना उदंड उदंड आयुष्य देवो या मी सर्व महिलांच्या वतीने ताईंना या ठिकाणी शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
आज एक जून जिल्हा परिषदेच्या सद सदस्या तथा अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या व्हाईस चेअरमन तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या लोकनेत्या आदरणीय सुनीताताई भांगरे यांचा आज वाढदिवस. ह्या वाढदिवसाच्या निमित्तानं ताईंनी आज इथे यशवंत फाउंडेशनच्या माध्यमातून मॅरेथॉनच्या स्पर्धेचं त्या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. ताईंबद्दल सांगायचं जर ठरलं तर एकदम शांत, संयमी आणि कर्तृत्ववान महिला म्हणून ताईंकडे त्या ठिकाणी पाहिलं जातं. आज ताईंचा राजकारणामध्ये असो, समाजकारणामध्ये असो, ताईंचा जर प्रवास पाहिला तर अगदी मन लावून त्या समाजासाठी काम करतात. आज आश्रमशाळांमध्ये असं नेहमी सातत्याने त्या ठिकाणी त्या ठिकाणी लक्ष देतात आणि आमच्या ह्या यशवंत फाउंडेशनच्या माध्यमातून अकोला तालुक्यामध्ये भरपूर ठिकाणी ताईंनी त्या ठिकाणी प्रशिक्षण, महिला बचत गटांना त्या ठिकाणी प्रशिक्षण देण्याचं काम त्या करतात. आणि हे काम करत असताना माझी महिला ही सक्षम झाली पाहिजे, माझी महिला ही स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे असं ताईंना त्या ठिकाणी सातत्यानं वाटत असतं. आणि आज त्यांचा वाढदिवस, या वाढदिवसाच्या निमित्तानं मी माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं तसेच माझ्या महिला आघाडीच्या वतीनं तसेच संपूर्ण माझ्या धामणगाव आवारीच्या वतीनं तसेच माझ्या अकोले तालुका सर्वांच्या वतीनं मी ह्या ठिकाणी ताईंना कोटी कोटी शुभेच्छा देते आणि थांबते.